शेतवस्तीवर घरासमोर खेळत असलेल्या 3 वर्षीय मुलीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात चिमुकलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना वैजापूर तालुक्यातील वळण शिवारात शुक्रवारी सायंकाळी 6 ते 6:30 वाजेच्या सुमारास घडली. ऋतुजा सचिन कर्डक वय 3 वर्षे, राहणार तांदुळवाडी, तालुका गंगापूर असे घटनेतील मयत चिमुकलीचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ऋतुजा ही आपल्या आईसोबत मामाच्या गावी वळण येथे आलेली होती. शुक्रवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घरासमोर खेळत असताना बिबट्याने अचानक ऋतुजावर हल्ला केला. या हल्ल्यात ऋतुजा ही गंभीर जखमी झाली. नातेवाईकांनी तिला वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र सायंकाळी 8:45 वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी यांनी तिला तपासून मृत घोषित केले. मुलीच्या मृत्यूची बातमी समजताच मुलीच्या नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयात हंबरडा फोडला. हा सर्व प्रकार बघून उपजिल्हा रुग्णालयातील उपस्थित कर्मचाऱ्यांचे डोळेही पाणावले. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, गणेश पैठणकर, रणजित चव्हाण यांच्यासह वैजापूर पोलिसांनी तातडीने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. ही घटना घडली याच परिसरापासून काही किलोमीटर अंतरावर कविटखेडा शिवारात काही महिन्यापूर्वीच बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. तेव्हा बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. मात्र बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभाग अयशस्वी ठरले होते. यानंतर पुन्हा ही घटना घडल्याने या परिसरातील नागरिकांकडून या बिबट्याचा वन विभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणीही केली जात आहे.